नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला ई श्रम कार्ड कशा पद्धतीने काढायचे, त्याचे फायदे काय, कोण कोण ई श्रम कार्ड जे आहे ते काढू शकतं, याची संपूर्ण डिटेल माहिती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर ई श्रम हे कार्ड 16 ते 59 वयोगटातील प्रत्येक व्यक्ती जे आहे ते ई श्रम कार्ड हे काढू शकते. ई श्रम कार्ड काढल्यानंतर आपल्याला एक युनिव्हर्सल अकाउंट नंबर मिळेल, तो त्यामार्फत आपल्याला विविध नोकऱ्यांच्या संध्या उपलब्ध करून देण्याचे काम गव्हर्नमेंट करणार आहे. तर ई श्रम काढण्यामागचे सर्वात मोठे 4 फायदे आहेत. तर पहिला फायदा जो आहे तो गव्हर्नमेंट जे आहे ते संपूर्ण अनऑर्गनाइज्ड वर्कर, जसं की पेपरवाला, रद्दीवाला, भाजीवाला, पेंटर, कार्पेंटर असे विविध काम करणारे व्यक्तींचा एक डेटाबेस करणार आहे. आणि डेटाबेस केल्यानंतर त्यानंतर आपल्याला सरकारकडनं उपलब्ध होणाऱ्या सर्व स्कीमची माहिती आणि त्याचा लाभ डायरेक्ट आपल्याला मिळणार आहे. तर त्यासाठी हे कार्ड जे आहे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा फायदा असा आहे की गव्हर्नमेंट आपल्याला नोकरीची संधी जी आहे ते उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर तिसरा फायदा जो आहे, प्रधानमंत्री सुरक्षा योजनेअंतर्गत तुम्हाला फुकट विमा मिळणार आहे. आणि फायदा क्रमांक 4, तर जर का पूरस्थिती बंद अशा प्रकारची सिच्युएशन उपलब्ध झाली तर सरकार जे आहे आपल्याला मदत म्हणून आपल्या खात्यावर डायरेक्ट रक्कम जी आहे ती जमा करणार आहे. अशा प्रकारचे भरपूर फायदे आहेत, ते आपण ई श्रम या कार्डमार्फत करून घेऊ शकतो. तर चला पाहूया आपण घर बसल्या ई श्रम जे आहे ते कार्ड कशा पद्धतीने काढू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरच्या स्क्रीनवर क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे गुगल सर्च करत असताना ई श्रम कार्ड हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला जी पहिली वेबसाईट आहे eshram.gov.in यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये ई श्रमची वेबसाईट जी आहे ती चालू होईल. त्यानंतर आपल्याला राईट हँड साईडला निळ्या बॉक्समध्ये आपल्याला एक ऑप्शन दिसेल, रजिस्टर ऑन ई श्रम, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल आणि आपल्याला सेल्फ रजिस्टर म्हणून एक ऑप्शन येईल. तर त्यावर आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपल्या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तो लिंक असलेला नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर जर प्रॉव्हिडंट फंड PFमध्ये जर आपला अकाउंट असेल आहे का असं विचारलं जाईल, तर असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. त्यानंतर आपण एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशनचे मेंबर आहात का किंवा आपलं ॲक्टिव्ह मेंबर आहात का असं विचारलं जाईल. तर आपल्याला येस असेल तर येस म्हणायचं, नो असेल तर नो म्हणायचं आणि सेंड OTP यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला आधार कार्डवर जो आपण नंबर दिलेला आहे त्यावर एक OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे आणि सबमिट म्हणायचा आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यावर आपला 12 अंकी आधार नंबर जो आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. इथे टाकल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन येईल, एक फिंगरप्रिंट्स आणि OTP. तर आपल्याला OTPवर क्लिक करायचं आहे आणि कॅप्चा जो दिलेला आहे तो एंटर करायचा आहे. I agree terms and condition for registration e Shram portal यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला हे जे टर्म्स कंडिशन दिलेले आहेत ते एक्सेप्ट करायचं आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला एक OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाईप करायचा आहे आणि व्हॅलिडेट म्हणायचं आहे. व्हॅलिडेट म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या आधार कार्डवरची इन्फॉर्मेशननुसार हे जे आहे सगळं डिटेल इथे येईल. इथे आपलं नाव येईल, मराठीतही येईल आणि इंग्लिशमध्ये येईल, आपला फोटो येईल, आपली डेट ऑफ बर्थ येईल आणि आपलं जेंडर येईल. तर त्यानंतर आपल्याला continue to enter other detail यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन फॉर्म समोर येईल, तो आपल्याला भरायचा आहे. रजिस्टर नंबर आपल्याला इथे दिलेला आहे, तिथे टाईप होऊन येईल. त्यानंतर आपल्याला एमर्जन्सी मोबाईल नंबर जर कुणाचा द्यायचा असेल तर आपल्याला द्यायचा, तो मॅन्डेटरी नाही आहे. जर आपलं रिक्त सोडलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला ईमेल ID विचारला जाईल, तो ईमेल ID देखील आपल्याला ऑप्शनल आहे, तो जर आपल्याकडे असेल तर तो द्यायचा, नाहीतर नाही दिला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला मॅरिटल स्टेटस आपल्याला आपले अपलोड करायचं आहे. मॅरिटल स्टेटस आपण जर लग्न झालेलं असेल तर त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि लग्न झालेलं नसेल तर त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे आणि सिलेक्ट कॅटेगरी करायचं आहे. जर तुम्ही SC, ST, open जी कॅटेगरी आपली असेल ते आपल्याला इथे टाकायचे आहे. जर आपण ओपन असाल तर ओपन टाकायचे असे आहे, SC असाल तर SC टाकायचे आहे. SC जर आपण OBC, SC, ST हे निवडलं तर आपल्याला इथे खाली सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. जर आपल्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते अपलोड करू शकता, जर नसेल तर नाही अपलोड केलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला आपला ब्लड ग्रुप जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आपण अपंगत्वाचा फॉर्म भरत आहात का नाही हे आपल्याला विचारलं जाईल. जर आपण अपंग असाल तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. त्यानंतर आपल्याला नॉमिनीची डिटेल विचारली जाईल. नॉमिनीच्या डिटेलमध्ये आपल्याला नाव, डेट ऑफ बर्थ आणि ॲड्रेस विचारला जाईल, नातं विचारलं जाईल.
आणि हे आपल्याला टाईप करून नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्याला रेसिडेन्शियल डिटेल म्हणून येईल. तर सर्वप्रथम आपल्याला होम स्टेट निवडायचं आहे. जे आपलं होम स्टेट असेल ते निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे आणि स्टेट स्पेसिफिक ID हे आपल्याला विचारलं जाईल. जर आपल्याला कुठल्या स्टेटने जर आपल्याला ID card दिला असेल तर आपल्याला त्या ID इथे त्या IDचा नंबर टाकायचा आहे. जर नसेल तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला आपला करंट ॲड्रेस टाकायचा आहे. आपण अर्बनमध्ये आहात का रुरलमध्ये आहात? अर्बन म्हणजे आपण शहरी भागात राहता का ग्रामीण भागात राहता? जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन म्हणायचं आणि ग्रामीण भागात असेल तर रुरल म्हणायचं. त्यानंतर आपल्याला आपला पूर्ण डिटेल ॲड्रेस जो आहे तो इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला परमनंट ॲड्रेस जो आहे तो पुन्हा एकदा इथे टाकायचा आहे आणि आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन येईल. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये आपल्याला आपण काय शिकलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, ग्रॅज्युएशन आहे, 10वी आहे, 12वी आहे, काय शिकला आहात याची पूर्ण डिटेल येईल. त्यापैकी आपल्याला काही एक निवडायचं आहे आणि त्याची जर कॉपी आपल्याला असेल तर आपल्याला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक स्लॅब दिला जाईल, मंथली इन्कम स्लॅब दिला जाईल. त्यामध्ये आपल्याला 10,000पर्यंत आपण कोणत्या स्लॅबमध्ये भरतो ते महिन्याला ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर जर आपल्याकडे त्याचा काही पुरावा असेल तो अपलोड करायचा, जर नसेल तर नाही केला तरी चालेल. आणि सेव्ह आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. सेव्ह आणि कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपला ऑक्युपेशन अँड स्किल आपल्याला विचारलं जाईल. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला प्रायमरी ऑक्युपेशन विचारलं जाईल. तर ह्या इथे आय दिसतंय, ह्या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला एक PDF open होईल. त्या PDFमध्ये संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे की कोणकोणते अनऑर्गनाइज्ड वर्कर जे आहेत ते या पद्धतीचा फॉर्म जो आहे तो भरू शकतात. तर सर्वप्रथम इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो काही पेशा आहे, आपण जे काही काम करू शकतो आपण पाहिल्यानुसार, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण आपलं ऑक्युपेशन निवडल्यानंतर आपल्याला असलेला एक्सपिरियन्स विचारला जाईल, आपल्याला किती अनुभव आहे ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे, ते आपल्याला वर्षात निवडायचं आहे. त्यानंतर आपण सेकंडरी ऑप्शन ऑक्युपेशन आहे, म्हणजे तुम्ही वर दिलेल्या ह्यापैकी अजून कुठला ह्या वर दिलेल्या कामाव्यतिरिक्त दुसरं कोणतं काम करू शकता यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्यावर जे आपल्याला ह्या व्यतिरिक्त आपण काम करू शकतो त्याचं सिलेक्ट करायचं आहे, ते सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर त्या संदर्भात जर काही सर्टिफिकेट वगैरे असेल तर ते आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला how did you acquire skill ते आपल्याला कशा पद्धतीने मिळालेलं आहे ते आपल्याला विचारलं जाईल. त्यावर आपण रिसीव्ह फ्रॉम वोकेशनल ट्रेनिंग, जर आपण ट्रेनिंग घेऊन जर केलं असेल तर रिसीव्ह फ्रॉम फॉर्मल करायचं आहे आणि जर ट्रेनिंग घेतलेलं असेल तर did not receive any vocational training यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आहे स्किल आपल्याला कशा पद्धतीने प्राप्त झालेलं आहे, हेरिडिटरी म्हणजे ऐकू झालेलं आहे, फक्त ऐकून ऐकून केलेलं आहे. सेल्फ लर्निंग म्हणजे स्वतः करून शिकलेलो आहे. लर्निंग ऑन the job म्हणजे एखाद्याच्या हाताखाली हे करून शिकलेलो आहे, हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इंटरेस्टेड इन स्किल अपग्रेड म्हणजे तुम्ही ह्याची ट्रेनिंग घेऊ इच्छिता का, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्यावर एकच ऑप्शन येईल आपल्याला, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. फॉर्मल टेक्निकल ट्रेनिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला आपल्या बँकेची डिटेल द्यायची आहे. तर इथं सर्वप्रथम आपल्याला बँकेचा अकाउंट टाईप करायचा आहे. अकाउंट टाईप केल्यानंतर जे आपण अकाउंट वरती टाईप केलेलं आहे त्याचाच नंबर पुन्हा एकदा खाली टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर आपल्या अकाउंटचा नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर IFSC code इथं टाकायचा आहे. जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला इथे सर्च करू शकता आपण. सर्च केल्यानंतर आपल्या बँकेचं नाव आणि ब्रांच टाकल्यानंतर IFSC code इथे आपल्याला येऊन जाईल. त्यानुसार आपल्या बँकेचं नाव आणि ब्रांच जे आहे ते आपल्याला ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल. आल्यानंतर आपल्याला सेव्ह आणि बँकेचं नाव आल्यानंतर आपल्याला सेव्ह आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपण भरलेली संपूर्ण माहिती इथे येईल. हे सर्वात प्रथम आपल्या जे आधार कार्डवर हे आहे फोटो आहे तो येईल. आधार कार्डप्रमाणे नाव मराठीत आणि इंग्लिशमध्ये येईल. आपली जन्मतारीख येईल, आपलं जेंडर येईल. ते आपल्याला सगळं सिलेक्ट करायचं आहे, चेक करायचं आहे. चेक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा आपण जे काही डिटेल भरलेली आहे ती सगळी डिटेल आपल्याला इथे येईल. ते आपल्याला सगळी चेक करायची आहे आणि एक डिक्लेरेशन जे आहे ते आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. ते यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर डिक्लेरेशन एक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की नॅशनल करिअर सर्व्हिस जॉईन करू इच्छिता का. आपण येस म्हणायचं आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला ई श्रम कार्ड जे आहे ते झालेलं असेल ते आपण डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून आपल्या फोनमध्ये ठेवू शकता. तर आपण आपल्या फोनमध्ये ठेवलं तर आपल्याला एक युनिव्हर्सल अकाउंट नंबर मिळेल. त्यानुसार आपण ई श्रम कार्डचे जे काही फायदे आहेत तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण ई श्रम कार्ड जे आहे ते घरी बसल्या 10 मिनिटात काढू शकतो.